कालपासूनच शौनकचं चालू होतं की छोले कुलचा खायचं, छोले कुलचा खायचं. मग शौनक सकाळी झोपेतून उठला आणि मला म्हणत आहे, मला ना कुलचा आणि भटुरे दोन्ही स्वप्नात दिसले आणि मग त्या दोघांचं भांडण होणार आहे, तर मग आता तू काय करणार आहे? पण मी प्रिपेअर होती कुलचा बनवायसाठी, त्याच्यामुळे मी म्हटलं की मी कुलचाच बनवणार आहे. तर हा एकदम सोपा, इझी, कमी याच्यामध्ये कुलच्याची रेसिपी आहे. जर तुम्हाला लागली तर सांगा, रेसिपी मी देऊन देईन. आणि ही आहे आपली छोल्याची रेसिपी. छोल्याची रेसिपी काहीच कठीण नाही आहे. टोमॅटो आणि कांद्याची प्युरी करायची आणि त्याच्यात भाज्या जशा फोडणी देतो तसेच आपले छोले फोडणी द्यायचे. आणि मी आजकाल डायरेक्ट कुकरमध्येच छोले टाकते आणि त्यामध्ये स्पेशल टेस्टसाठी फक्त अनारदानाचा पावडर टाकते. ते आपल्याला इथे नाही कुठे तुम्हाला मिळालं तर ॲमेझॉनवर मिळून जाईल. छोले कुलचा हा एकदम असा व्यवस्थित मेनू आहे लंचसाठी. आणि आम्ही दोघंही मायलेकं जरा चटोरेच आहे, म्हणजे आमच्याकडे अखिलेशही चटोराच होता. पण ठीक आहे, मग तर आम्हाला रोज काही वरण भात भाजी पोळीच पाहिजे असं काही नाही आहे. छोले कुलचा, छोले भटुरे, राजमा चावल असं आमचं जेवण होऊन जाते. USमध्ये सगळ्याच लोकांमध्ये राहिल्यामुळे सगळ्यांच्याच रेसिपी जनरली मला माहिती आहे आणि त्या आता जिभेला सवयही पडलेली आहे आमच्या. आणि रोज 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 त्याच भाज्या, तेच वरण भात, तेच खाऊन खाऊन बोर झाल्यापेक्षा हे बरं आहे. आणि छोलेमध्ये वगैरे प्रोटीनही मिळून जाते, कुलचे असलं तर थोडं. आणि इतकं मी हे करत नाही, जर तुम्ही महिन्यातनं एकदा खात असाल तर काही टेन्शन नाही आहे. आणि एवढं की मी डाएट कॉन्शियस वगैरे आहे नाही, ते तुम्हाला माहीतच आहे, कारण रोजही माझ्या किचनमध्ये काय बनते ते तुम्हाला माहीतच आहे. पण माझी ते अंगकाठीच अशी आहे, म्हणजे जास्त लठ्ठ मी होत नाही. आता आता थोडीशी होत आहे, पण मी माझ्या आईसारखीच आहे, म्हणजे माझी आई पण जास्त लठ्ठ नाही आहे, त्याच्यामुळे ते सगळं हेरिडिटरीच आलेलं आहे. पण मी खाते व्यवस्थित आणि जे आवडते ते, असं डायटिंग वगैरे काही फार मानत नाही मी. तर असं मग आपले हे झालेले आहे. आणि कुलच्याचं मी ते भिजवून ठेवलेलंच होतं, तोपर्यंत इकडे छोले फोडणीला घातले. बघू शकता तुम्ही, एकदम मस्त लाल लाल ग्रेव्ही झालेली आहे. आणि जनरली छोले काळे आवडतात, पण ते माझ्याकडे आवडाही नव्हतं आणि टी बॅगही नव्हतं, त्याच्यामध्ये ते लाल छोले केले. आणि मला काही फरक पडत नाही, शौनकला त्याच्यापेक्षा फरक पडत नाही, त्याला फक्त छोले कुलचा खायशी मतलब आहे. तर असं झालं, मग छोले फोडणीला देऊन दिले, इकडे डिशवॉशर लावून दिलं आणि तिकडे आपलं कुलच्यांचं ते भिजवून ठेवलं. आणि नंतर मी गेली आंघोळीला आणि शौनकला म्हटलं, तू या याच्यावर लक्ष ठेव. मग हे असे भांडे वगैरे होतेच, ते भांड्यांचं तर काही तुम्ही विचारच नाही करू शकत. भांडे आणि ओटा क्लीन ते सगळं केलं, म्हणजे छोले फोडणीला घातले, कुलच्याचं भिजवून ठेवलं, एवढे सगळे भांडे धुतले, ओटा साफ केला, असं सगळं करून मग तिथच्या तिथे तिथच्या तिथे सगळे काम करून घ्यायची सवय पडली आहे. म्हणजे आता मी भांडे का धुवत आहे, तर मला तिथे कुकरच्या शिट्ट्या बघायच्या आहे, म्हणून मग कुकरच्या शिट्ट्या बघत बघत माझे भांडे आणि ओटा क्लीन होऊन जाते. आणि त्याच्यानंतर मग मी माझे पुढचे कामं करते, कारण आमच्या घरात आम्ही दोघंच असल्यामुळे किंवा शौनक कधी वर असतो, कधी शाळेत जातो, तर मला ते एकटीचे कामं बरोबर सवय पडलेली आहे. थोडासा अँगल माझा हे होत आहे, म्हणजे मला सवय नाही आहे एवढी. हळूहळू मी घेईन आता, कारण तुम्हालाही माहिती आहे नवीन नवीन काम आहे, कधी टाकते व्हिडिओज कधी नाही टाकत, आणि त्याच्यामुळे मग ती लिंक तुटून जाते. मध्येच कुठे मी 5-6 दिवस गायब असते, मध्येच काही माझा मूड ऑफ असते, तर त्याच्यामुळे ते असं होत आहे. आणि आजही मग हे सगळं जे हे केलं होतं मी, कांदा वगैरे हे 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 सगळं मी एका ह्याच्यात जमा करते. तुम्हाला माहिती आहे आपल्याकडे ते ॲक्सीचं हे आहे कंपोस्ट, तर त्याच्यासाठी हे सगळे तुकडे तुकडे करून घेते मी भाज्या कापल्यानंतर. जरा हे जर बारीक बारीक कापले तर त्याचा जरा जास्त लवकर हे होतो, त्याच्यासाठी मी ते करून घेत असते सगळं. आणि ठीक आहे, आता हे आमचं एक कामच झालेलं आहे, पण ते त्याच्यामुळे असं सॅटिस्फॅक्शन मिळते की नाही बा आपण काहीतरी चांगलं काम करत आहे. आणि ठीक आहे, घरच्या घरी होत आहे, झाडं पण चांगले वाढत आहे, त्याच्यामुळे काही नाही ना. आपलं क्रॉप सायन्स झालं आहे, त्याच्यामुळे आपल्याला झाडांची वगैरे जरा आवड आहे, पण ते मूड स्विंग होतात कधी कधी, येते कंटाळा. तर असं आहे. मग हे सगळं करून आता आता ओटा वगैरे सगळं साफ करून घेतो आणि गाणीच ऐकत असणार आहे मी. माझं तोंड हालत नाही, म्हणजे मी कोणाचसोबत बोलत नाही आहे. जनरली मी बोलत असते, पण आजकाल माझं फोनवर बोलणंही खूप कठीण झालं आहे. म्हणजे कठीण म्हणजे मी बोलतच नाही, कारण मला आजकाल ना चिडचिड व्हायला लागलेली आहे, माझे मूड स्विंग व्हायला लागलेले आहे आणि मी माझ्या वेगळ्याच टेन्शनमध्ये असते आजकाल. आणि तुम्हाला कितीही वाटत असेल की रील्स बघून वगैरे, खास करून तुम्ही जर इंस्टाग्रामवर बघत असेल तर तुम्हाला दिसत असेल की हिचं सगळं व्यवस्थित चालू आहे, हे हे, पण माझं मलाच माहीत आहे मी कोणत्या मूडमध्ये असते, काय असते तसं. आणि कधी कधी असं लाईफमध्ये खूप एकटं एकटं झाल्यासारखं वाटते, डिप्रेसिंग वाटते, जुन्या आठवणी आठवतात आणि माझ्या जुन्या आठवणी खूप छान आहे. आणि इतकं माझं हे घर मोठं आहे, हे घर आम्ही काय म्हणजे खूप प्रॉब्लेम आहे. पण ते आता तुम्हाला यूट्यूबवर माहीत पडते, माझा चेहरा डल, माझे कपडे कसे, मी का कसं काम करते, असं आहे सगळं. मुलाकडे बघून चालू आहे सगळं. कानात असं फोन घालून घेतला आहे तर बघा हेडफोन कुठं चालला काय. आणि ते छोले कुलचा केल्यावर त्याच्यासोबत लच्छा प्याज तो पण आहे. म्हणजे माझ्या पोराचं असं नाही आहे की छोला कुलचा बनवला तर झालं, त्याच्यासोबत लय धिंगाणा असते मग, आणि मग मला त्याच्यासोबत रायताही लागतो. तर असं आमचं असं पूर्ण मेनू असतो. असं नाही का मग छोले कुलचा बा आणि असे छोले कुलचा खाल्ले नाही, त्याच्यासोबत रायताही पाहिजे, त्याच्यासोबत लच्छा प्याजही पाहिजे. आणि ते बनवायला काही वेळ नाही लागत आणि ते एकमेकांसोबत ते कॉम्बिनेशन छान जातं. आता पंजाबी लोकांमध्ये राहिलेलो आहे त्याच्यामुळे हे असं माहीत पडलं. आणि वेगळा मेनू आहे पंजाबी लोकांचे, एवढं हेल्दी खाणं तर अजून कोणाचं मी बघितलेलंच नाही आहे. बघा काढलं ना मी दही, हे रायत्यासाठी होय. आणि असं आहे, मलाही असा खूप छान स्वयंपाक करायला आवडतो असा पद्धतशीर. हा मैदा मी वापरलेला आहे. हे सगळं हे आता मी तो व्हिडिओ पहिले टाकायचा होता, तो नंतर टाकला, त्याच्यामुळे हे असं झालेलं आहे. याचं मेजरमेंट तुम्हाला जर लागेल तर मी सगळं देऊन देईन. पण ह्या सगळ्या गोष्टी मी वापरलेल्या आहे. घरच्या घरी हेल्दी छान गरम गरम कुलचा.
बघा, हे भिजून मी नंतर पहिलेच गेली होती. हा व्हिडिओ नंतर आला, त्याच्यामुळे ते आता हे केलं. हे बघा, असा तो सॉफ्ट होऊन जातो. त्याला ओल्या कापडाने जरा हे करून ठेवायचं. छोले आपले छान झालेले आहे. मध्येच मी कधीतरी आंघोळीला गेली असेल, कारण ड्रेस चेंज दिसत आहे. आणि हाही व्हिडिओ काही लेटेस्टवाला नाही आहे, जुनाच व्हिडिओ आहे. आणि माझ्या मैत्रिणी तर म्हणते, एक तर तू जेवण बनवतच नाही आणि बनवतं तर मग असं काहीतरी वेगळंच बनवतं. तर मला हे असं बनवायला आवडते. मला ते रोज रोज वरण भात भाजी पोळी आणि त्याचाच दुनियाभराचा कल्ला, काय केला तर स्वयंपाक केला आणि काय केला तर स्वयंपाक केला, तर ते नाही आहे. आणि मला खाणारे असन तर मी जेवण बनवते. मला फक्त खाणारे खवय्ये पाहिजे बस. तर हे बघा, असे छान छोटे छोटे कुलचे आणि शौनकला तर खूपच आवडते. हे असे कुलचे लाटून मग त्याच्यावर छान ते असं कलोंजी वगैरे टाकून आणि बस. आपल्या इकडे जरा मिळत नाही छोले कुलचे वगैरे अमरावती साईडला. तसं तो पंजाबी लोकांचा फारच फेवरेट हे आहे, म्हणजे सगळेच लोक काही पोळ्या वगैरे खात नाही. तर बघा, इतका छान छोटा छोटा कुलचा आणि मेन म्हणजे शौनकला आवडते, तो मजे मजेनी खातो, म्हणून मी एफर्ट्स घेते. आणि मी आम्हाला बनवास किती लागते, 5-6 कुलचे आणि छोले. मग काय सकाळी कुलचे आणि छोले बनवले की छोले उरलेले असतात, तर मग रात्री राईस, राईस आणि छोले झालं, मग आमचं एक दिवसाचं जेवण भागलं. आणि तशी आपण हे कडधान्य वगैरे हे जास्त खात नाही, तर ते खाण्यात येतात, तर खाल्ले पाहिजे असे छोले वगैरे. आपल्याकडचे लोक म्हणतात बा ते छोल्याची, काबुली छोल्याची टेस्ट फिक्की असते वगैरे वगैरे. काळे चण्याची उसळ आपल्याकडे खूप लोकांना आवडत नाही, कारण मे बी आपल्याकडे तो जास्त पिकतो, आपण जास्त त्याला बघतो, म्हणून त्याला आपण इतकी व्हॅल्यू देत नाही. पण या दोन गोष्टीमध्ये खूप प्रोटीन असते, तर ते आपलं आपण खाल्लं पाहिजे. आणि आजकाल रेसिपी वगैरे काही कठीण नाही राहिलं, ते सगळ्याच रेसिपी आपल्याला यूट्यूबवर वगैरे भेटून जातात. आणि हे सगळं तर आपल्या घरीच असतात. तर हे जे मी घेतलेलं आहे, तर हे तर मी पूर्ण मैदा घेतलेला आहे, पण तसं मी जनरली मैदा आणि कणिक मिक्स घेत असते. गरम गरम खायचे असते, त्याच्यामुळे काही ते असं हे वगैरे होत नाही, कडक वगैरे, वातड वगैरे, चिवी. तर असं आहे. मग बघा किती छान असा कुलचा झालेला आहे. आणि असं मी छान आता शौनकला छोले आणि कुलचा सर्व करणार आहे. बघा, असा दाबून घ्यायचा थोडासा. आणि याच्यात आपण ट्रेन आहे, जेवणाच्या गिवणाच्या याच्यात कोणी हात पकडत नाही आपला. फक्त काय आहे की मी दुनियाभराची आळशी आहे. माझी ज्या दिवशी इच्छा असेल त्या दिवशी मी खूप छान जेवण बनवते. तर मग बघा तुम्ही एवढं लच्छा प्याज, ते लोणचं, ते असं असं छान बघा, खावंसं पण वाटतंय. बाकी तुम्ही माझे हे बघतच असाल, असं आहे. मग तशी मी आळशी आहे, पण माझा मूड पाहिजे फक्त. मूड माझा चांगला असला की मी सगळंच बनवते. असा होता मग आमचा छोले कुलचावाला दिवस.